तर मंत्री संजय शिरसाट यांचा आणखी एक video viral होतोय. पैशांची चिंता नाही, एखादी बॅग तुम्हाला पाठवून देऊ असं या व्हिडिओमध्ये ते म्हणतात. आपण पाहतोय मंत्री संजय शिरसाट यांचा एका बेडरूममध्ये, एका बेडवर, एका खोलीत बेडवर बसला असतानाचा आणि फोनवर बोलतानाचा video, तसंच बाजूला त्यांची खाली जमिनीवर पैशांची बॅग पडलेली आहे. हा video viral झाला होता. संजय राऊत यांनी हा video ट्विट केला होता. मात्र त्यानंतरच चांगलंच शब्दयुद्ध रंगलेलं आहे दोन्ही नेत्यांमध्ये आणि आता संजय शिरसाट यांचा आणखी एक नवीन video viral होतोय.
पैशासाठी काही अडलं असं समजण्याचं काहीच कारण नाहीये. पैसे देने वाले हमच है, आजकल हमारा नाम बहुत चल रहा है. म्हणून पैशाची चिंता नाही, एखादी बॅग तुमच्याकडे पाठवून देऊ, परंतु पेशंट माझा इथून हसत गेला पाहिजे. काही असतं तर माझा पेशंट त्या आनंदात गेला पाहिजे.
तर ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी शिरसाटांचा या व्हिडिओच्या माध्यमातून चांगला समाचार घेतलेला आहे. पाहूया.
आता ती जी इन्क्वायरी लागली ना, त्याला आधी सामोरं जा. ते कसे आणले, काय आणलं तेही दाखवा लोकांना, म्हणजे संस्थांना आणि लोकांनाही कळेल. आणि यालाच म्हणतात सत्तेचा माज आणि पैशाचा माज, चरबी, पैशाची चरबी आणि सत्तेचा माज. जे डॉक्टर लोक तुझं काहीतरी चांगलं प्रबोधन ऐकायला मिळेल, एक मंत्री म्हणून ऐकायला मिळेल असं डॉक्टरांना वाट वाटलं होतं, पण त्या डॉक्टरांना भिका भिकाऱ्यांच्या लाईनीत आणून उभं केलं. असे हे आमदार आमदार आणि असे हे मंत्री महोदय.